मित्रांनो, गेल्या 26 ऑक्टोबरपासून बदललेल्या वेळापत्रकामुळे प्रवाशांनी स्वागत केलेल्या अमरावती मुंबई अमरावती विमानसेवेला सोमवारी दिनांक 3 नोव्हेंबर रोजी मोठा फटका बसला. बेलोरा विमानतळावरून सकाळी 9:15 सुटणारे उड्डाण अचानक रद्द करण्यात आले. विमानसेवा रद्द होण्याची कोणतीही स्पष्ट सूचना न मिळाल्याने प्रवासी संतप्त झाले. मित्रांनो, अमरावती विमानतळावर धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्याने विमान उतरविणे शक्य नसल्याचे विमानतळ व्यवस्थापकाकडून सांगण्यात आले. त्यामुळे मुंबईहून येणारे विमान रद्द करण्यात आले. या निर्णयामुळे मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांचे मोठे हाल झाले. मित्रांनो, अलायन्स एअरची मुंबई अमरावती मुंबई सेवा आता आठवड्यातून 4 दिवस म्हणजेच रविवार, सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी या दिवशी चालते. मुंबईहून उड्डाण सकाळी 7:30 वाजता, अमरावतीत आगमन सकाळी 8:50, त्यानंतर अमरावतीहून परतीचे उड्डाण सकाळी 9:15 आणि मुंबईत आगमन सकाळी 10:30 वाजता. पूर्वी ही सेवा संध्याकाळी होती, त्यामुळे दिवसभराच्या कामासाठी मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांसाठी ती गैरसोयीची ठरत होती. मित्रांनो, प्रवाशांच्या मागणीनुसार वेळेत बदलही करण्यात आला आणि या बदलाचे सर्वत्र स्वागतही झाले. मात्र काल सकाळी मुंबई विमानतळावर प्रवासी पोहोचल्यावर अचानक उड्डाण रद्द झाल्याची माहिती देण्यात आली. तर अमरावतीहून मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांनाही वेळेवरच रद्दीकरणाची सूचना मिळाल्याने गोंधळ उडाला. विमानतळ प्रशासनाच्या माहितीनुसार अमरावतीतील धुक्यामुळे दृश्यमानता अत्यंत कमी होती, त्यामुळे विमान उतरविणे धोकादायक ठरले असते. अन्य उड्डाणांवर परिणाम होऊ नये म्हणून विमानसेवा थेट रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. मित्रांनो, विमान ऐनवेळी रद्द झाल्याने आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबईतील नियोजित बैठका, व्यावसायिक कामे आणि वैद्यकीय अपॉइंटमेंट्स रद्द झाल्या. रेल्वेची तिकिटे मिळणे अवघड झाल्याने अनेकांना खासगी वाहनातून प्रवास करावा लागला. प्रवाशांनी विमान कंपनीकडून उशिरा सूचना देण्यात आल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली असून प्रवासाचा खर्च व वेळ दोन्ही वाया गेल्याची तक्रार त्यांनी केली आहे. विमानसेवेच्या वेळेत बदल झाल्यानंतर पहिल्यांदाच रद्दीकरण झाल्याने प्रवाशांमध्ये निराशेचे वातावरण आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.